नमस्कार, मी संगीता चेंदवणकर. आपण आता जिथे उभे आहोत तो परिसर आहे वैशाल टॉकीजच्या मागचा, म्हणजे अगदी रहदारीचा परिसर, जो स्टेशन परिसर आपण म्हणतो त्या परिसरात आपण उभे आहोत. आपल्याला आपण बघत असाल माझ्या मागे किती काळोख आहे आणि त्याचबरोबर इथे आत्ता आम्ही जे काम बंद पडलेलं आहे ते काम ह्या स्वरूपाचं होतं. सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं काम जे पूर्ण बदलापूर शहरामध्ये ह्यांनी खोदकाम करून ठेवलेलं आहे, त्या खोदलेल्या रस्त्यांमध्ये सिमेंट टाकायचं काम इथे आता रात्री ह्या काळोखामध्ये अंधारामध्ये चालू आहे. ते काम आम्ही बंद पडलेलं आहे. आणि अशा कुठल्याही प्रकारची कामं जर बदलापूर शहरामध्ये होत असतील तर माझी बदलापूरकरांना विनंती आहे, आत्ता कुठल्याही प्रकारचं काम ह्यांना करणं म्हणजे फक्त आणि फक्त निवडणुकीच्या वेळेला लोकांना आश्वासनं जी दिलेली आहेत, जी पूर्ण झाली नाहीत, त्या प्रकारची आश्वासनांची कामं इथे चालू झालेली आहेत. ते काम आम्ही आता बंद पडलं आहे. आपण बघत असाल की इथे किती मोठे खड्डे आहेत. हे पेवर ब्लॉक त्यांनी काढलेले आहेत आणि पूर्ण जागोजागी
गाडी बघ.
पूर्ण जागोजागी आपण बघत असाल तर हे पेवर ब्लॉक यांनी पहिले पेवर ब्लॉक काढलेले आहेत आणि त्यानंतर आता इथे इथे ते सिमेंट कॉन्क्रीटची घेऊन गाडी आलेली आहे. ती गाडी आम्ही परत पाठवलेली आहे. ते सिमेंट कॉन्क्रीट टाकायचं काम इथे चालू आहे या खड्ड्यांमध्ये. आणि हे जे पेवर ब्लॉक आहेत हे पेवर ब्लॉक काढलेले आहेत. मग हे जर पेवर ब्लॉक इथे काढलेले आहेत, आपण बघत असाल बाजूला गटार आहे, या परिसरामध्ये पाणी भरतं आणि पाणी भरल्यानंतर ह्या खड्ड्यांमध्ये एखादा वयस्कर, एखादा लहान मुलगा ह्या खड्ड्यांमध्ये, ह्या गटारामध्ये पडू शकतो. आणि पूर्ण बदलापूर शहरामध्ये अशा प्रकारची, म्हणजे आपण बघत असाल मी ह्या ज्या खड्ड्यात उभी आहे, हा जो खड्डा आहे, ह्या पूर्ण खड्डे हे जे संपूर्ण शहरामध्ये ह्या अशा प्रकारची कामं यांची चालू आहे. आणि आता रात्रीच्या वेळेला काळोखामध्ये सिमेंट ह्या अशा प्रकारची कामं स्टेशन परिसरामध्ये हे अशा प्रकारची कामं रात्रीच्या वेळेला चालू आहेत. हे जे पेवर ब्लॉक आहेत हे पेवर ब्लॉक यांनी काढलेत आणि त्यानंतर आता ह्यामध्ये एवढी मोठी मोठी खडी टाकली. ही खडी का टाकली आणि ही बिलं काढायची ही काय पद्धत आहे? हे काम आम्ही आता बंद पडलेलं आहे. बदलापूर शहरामध्ये निव्वळ पैसा कमवण्याचं साधन म्हणून हे पूर्ण बदलापूर शहर यांनी खोदून ठेवलेलं आहे. आणि कोण कॉन्ट्रॅक्टर आहे तो आता आम्हाला पण बघायचं आहे. जो कॉन्ट्रॅक्टर हे काम करतोय त्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही शहरात कुठेही अशा प्रकारचं काम करून देणार नाही. स्टेशन परिसरामध्ये आहोत आपण, जिथे गुडघाभर पाणी असतं. रेल्वेचं जे गटार आहे ते गटार ह्या लोकांनी बंद केलं. सोसायट्यांच्या गेटच्या बाहेर ही अवस्था आहे, ही भयानक परिस्थिती यांनी करून ठेवलेली आहे. आणि आता प्रशासकीय राजवटीमध्ये अशा प्रकारची कामं, कुठल्याही प्रकारची वर्क ऑर्डर नाहीये, कुठल्याही प्रकारचं बिल फक्त घेण्यासाठी यांनी हे चालू केलेलं आहे. ही गाडी जी आहे ही गाडी आम्ही बंद केलेली आहे. आता इथे काम आम्ही पूर्ण बंद केलेलं आहे. आणि अशा कुठल्याही प्रकारची कामं सोसायट्यांच्या गेटच्या बाहेर यांनी आहे अशा प्रकारचे पेवर ब्लॉक टाकून ठेवलेले आहेत. आणि ही एवढी मोठी मोठी खडी, ही एवढी मोठी मोठी खडी यांनी इथे टाकलेली आहे आणि यामध्ये हे लोक सिमेंट कॉन्क्रीट टाकणार आहेत. कुठल्या प्रकारची वर्क ऑर्डर नसताना, कुठल्या प्रकारचा ठराव नसताना ही अशा प्रकारची थुकपट्टीची कामं जी चालू आहेत ती बदलापूर शहरातली कामं आम्ही बंद करणार आहोत. धन्यवाद.
अभी बघ, अभी फोन करून चार पाच.
फेसबुक लाईव्ह, अविनाश लाईव्ह.
हम्म, जाऊ दे, लाईव्ह गेली.
आता तू कंटिन्यू कर, सगळ्यांना शेअर कर.
हम्म.
हे पेवर ब्लॉक नक्की कोणाकडे जाणार आहेत आणि ह्याच पेवर ब्लॉकवरती मार्केटमध्ये आपल्याला फेरीवाले समजत असतील की मार्केटमध्ये जे फेरीवाले बसतात त्यांच्या फेरीवाल्यांच्या त्या ते जे धंदा लावतात तिथे हे पेवर ब्लॉक असतात. आणि ही खडी ही या पूर्ण परिसरात आपण बघत असाल की पुढे काळोख आहे आणि हे अशा प्रकारचं खोदकाम या परिसरामध्ये गुडघाभर पाणी असतं. आणि आता हे काय म्हणून रात्रीच्या वेळेला हे काम करतायत, तर हे काम आम्ही बंद केलेलं आहे. बदलापूरकरांना विनंती आहे, आपण बघत असाल आणि आपल्या परिसरामध्ये सुद्धा जर अशा प्रकारची कामं चालत असतील तर नक्कीच तुम्ही एक सुजाण जागृत नागरिक म्हणून उतरा आणि हे काम बंद करा, कारण अशा प्रकारच्या कामांमुळे आपला जो टॅक्स आपण भरत आहोत त्याचा पैसा हा कुठेतरी वाया जातोय. मान्य आहे आम्हाला की हे काय प्रकारचं काम आहे आणि हे कशासाठी केलं जातं, हे निव्वळ पैशांसाठी ही कामं चालू आहेत. पूर्ण बदलापूर शहरामध्ये अशा प्रकारचं खोदकाम करून ठेवलेलं आहे. बदलापूरकरांनी ते काम बंद करावं. नसेल बंद होत तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.